एक महत्त्वाची बातमी आहे, मराठवाड्यात आजपासून कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप सुरू झालेलं आहे. यावर ओबीसी नेते आणि मंत्री भुजबळांची प्रतिक्रिया समोर आली आहे. योग्य प्रमाणपत्र दिलं असेल तर विरोध नाही असं भुजबळांनी म्हटलंय. तर ही आधी शोधलेली प्रमाणपत्र आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
धाराशिव यांना देखील.
ती कुणबीपत्र अ- जे प्रमाणपत्र देण्यात आले ते अगोदरच अ, शोधून ठेवलेली होती की काय हे पण पाहावं लागेल. की आता दोन सप्टेंबरला जो जी आर निघाला त्यानंतर त्याच्या त्या संदर्भात कार्यवाही केलेली आहे की नाही ते पाहावं लागेल. आणि शेवटी जी प्रमाणपत्र दिली गेली आहेत ती योग्य आहेत की नाही ते सुद्धा पाहण्याचा आग्रह आम्ही कालच धरलेला आहे आणि आम्ही त्या चेक करू. आणि कालच महसूल मंत्री आणि आम- त्या ओबीसी समितीचे आपले बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलं की जर अशा रीतीने जर चुकीची अ, प्रमाणपत्र किंवा फेक किंवा ओव्हर रायटिंग असलेली अशा प्रकारचे जर काही दस्तावेज जर सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू.
Zee twenty-four Taas.